तर सकाळ सकाळीच इथं आमच्या इथं स्वयंपाक वगैरे झाला. त्यानंतर मग इथं ही मरीआई जी जे देवी आहे ना त्याच्यावाले सगळे ते लोक आले होते. त्यानंतर आत्याने पूजा वगैरे केली. त्यामध्ये मग धान्य घातलं, अगरबत्ती, तेल, दिवा दिवा लावला. त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण पाया वगैरे पडलो. तर हे जे लोक आहेत तर ते दरवर्षी येतात आमच्या इकडं आणि मग कोणाकडून काही धान्य वगैरे किंवा जेवण वगैरे घेऊन जातात. तसेच आमच्याकडे पण आज आले होते. नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मंगळवार अकरा जून. तर आजच एका वर्षापूर्वी मी माझं यूट्यूबचं चॅनल स्टार्ट केलं होतं. तर आत्ता माझे सातशे सत्तर सबस्क्रायबर आहेत. तर हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. तर पुढे पण असंच मला सपोर्ट करत राहा आणि तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचं माझं काही जे रुटीन आहे ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सकाळचं टायमिंग आहे, माझं आंघोळ वगैरे झालेली आहे आणि रात्रभर पाऊस चालू आहे. आता पण बाहेर पाऊसच चालू आहे. तुम्हाला दाखवते कसं झालंय बाहेरचं वातावरण. रात्रभर पाऊस चालू आहे, आता जरा कमी झालाय आणि सगळे उठलेले आहेत. रात्रभर लाईट नव्हती, आता लाईट आली, परत पाणी तापवायला. तुम्हाला दाखवते वातावरण.
म्हणजे आली रे बाबा, आलं रे आलं माझा.
मोत्या इथं बसलाय येऊन. आता पण झिमझिम चालूच आहे पावसाची. मांजर तिकडे, ते बघा मांजर पण पावसात घर रात्री घरातच येत होती. पिल्लं कुठे गेली काय की मांजराची?
तिकडं
खाटाखाली येते काय?
तिकडे खाली नाही का? का तिकडे पडायला गेले.
ती पण रात्रभर इथेच बसलेली, आता तिकडे गेले ते वाटतं पलीकडं. आज पण असं आभाळ दिसतंय आणि पावसाचंच वातावरण आहे. सांगावं परत आलं तर. तर इकडे बांधलेले शेरड आहेत, ताई आले तर दूध काढायला शिर्डीचं. काल रात्री जे होतं ते सगळं खीर केली त्याची, त्याच्यामुळे आता चहाला दूधच नव्हतं. इथं बांधलेले आहेत आणि इथं बाहेरच्या साईडला असतात, पण पावसामुळे घरात बांधलेत तिथं शेडमध्ये. गाई पण इकडं होती रात्रभर पावसातच, आता तिकडं बांधली तिला कोठ्यात. इकडं आहे ते वासरू.
तर इथं माझं चालला आता सकाळचा स्वयंपाक करायचा आणि आत्यांची चालली होती इकडच्या साईडला देवपूजा. आज मंगळवार असल्यामुळे मंगळवारी आणि शुक्रवारी सगळी देवपूजा वगैरे करतात. त्यानंतर मग आरती वगैरे करतात रोज आत्या मंगळवारी आणि शुक्रवारी. तर इथं चाललं होतं त्यांचं.
ते बघ, पोरगं काय ऐकायला तयार आहे.
हम्म पिल्या बघू
आहे आता ते.
आमच्या हर्षूची आंघोळ. हाय बाय कर रे हर्षू, बाय कर, बाय बाय बाय. आंघोळ करून बसलाय हर्षू आमचा. कपडे वगैरे धुतली त्यानंतर स्वयंपाक झाल्यावर आणि अशी बाहेरच्या साईडला वाळत घातली होती.
A few moments later.
तर आत्ता वाजले संध्याकाळचे सात आणि माझी तयारी तर झाली, सगळं आवरले वगैरे. स्वयंपाक तर जास्त करायचा नव्हता, दोन भाकरी करायच्या होत्या, आत्या करायला लागलेत. मी हर्षूला झोका देत होते. आता मामा तर गेलेत तिकडे, देवदेव आहे तिकडं परडी घेऊन. तर आता भैया आणि बाबा पण आलेले आहेत तिकडे जेवण वगैरे करून मग येणार आहेत मला घेण्यासाठी. तर आता मग जाणार होतो आम्ही. इशू पण आहे किचनमध्ये बसली, हर्षू झोपलाय. तर आता आवरतो वगैरे आणि नंतर जाता. पाऊस तर जोरातच चालू झाला होता आणि एवढ्या सगळ्या बॅग होत्या आमच्या, मी बेडरूममधून बाहेर आणून ठेवल्या होत्या. त्याचबरोबर वॉकर वगैरे होतं आणि हर्षू होता.
जातो.
हाय,
बाय
बोल की काहीतरी, कुठं चालली
बाय
मी कुठे चालले माहिती का?
बाय.
मी चालले आहे माझ्या मामाच्या गावात. मामा यायला लागला आहे.
पिला, तू कुठं चाललाय रे? बोल रे बाळा.
कुठं चाललेला आहे?
ते आता बॅटरीच्या नादी लागलाय
Bye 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 bye. ते बी करतं हे बी ते बी.
<laughs> आणि बाहेर पाऊस येतोय.
बाहेर येते पाऊस.
भैया आल्या होता, जास्त पाऊस चालू झाला, त्यामुळे मग तो आला की लगेच निघालो, कारण जास्त पाऊस झाला ना की रस्त्याला चिखल वगैरे होतो, त्यामुळे गाडी फसण्याचा जास्त चान्स असते, त्याच्यामुळे लगेच निघालो. त्यानंतर रात्री काही शूट घेतलं नाही, खूप पाऊस चालू झाला होता, त्यात इशूची उलटी वगैरे झाली. मग आता दुसऱ्या दिवशी शूट घेते, तर त्या दिवशी रात्रभर म्हणजे पाऊस झाला तर आणि चालूच आहे पाऊस. तर पुढच्या साईडला कधी एवढं पाणी साचत नव्हतं, इथं आता साचले ना ते, तर आता पूर्ण रस्त्याच्या लेवलला आले पाणी. आता रस्त्याच्या पलीकडे जातं की काय काय माहिती. भरपूरच पाऊस झाला या दोन दिवसामध्ये आणि आणखीन चार दिवस पाऊस सांगतेत, मग आता किती पडते आणि किती नाही काय माहिती. आणि बी आभाळ तसंच आहे एकसारखंच असल्यासारखं, आणि पाऊस तर चालूच आहे. आणि सकाळ सकाळी जरा जास्त झाला, परत आता कमी झालाय थोडासा, पण झिमझिम चालूच आहे पावसाची. मी तर पहिल्यांदाच एवढं पाणी साचलेलं इथं बघितले, नाही तर मला जसं कळतंय तसं इतकं पाणी नव्हतं साचत, कारण पाणी पलीकडच्या साईडला वाहून जात होतं. तर आता पलीकडे दुकानं झालेत, त्याच्यामुळे ना आता पाण्याला जायला जागाच नाही, इथंच साचून राहिले सगळं पाणी.
तर या ब्लॉगचा मी इथेच एंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. हर्षू बाय कर रे. Bye bye.